नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमारे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 21 मार्च सकाळचे 9:15 वाजलेत. पाहूया येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वप्रथम जर आपण हवाईच्या प्रणाल्या पाहिल्या तर राज्यात इकडे दक्षिणेकडून आलेला कमदाचा पट्टा हा साधारणतः मराठवाड्याच्या दक्षिण भाग आणि विदर्भापर्यंत असा विस्तारलेला आहे. तो मध्य प्रदेशकडे गेला आहे आणि दुसरा एक कमदाचा पट्टा इकडे राजस्थान, मध्य प्रदेश होत इकडे पूर्व भारतापर्यंत विस्तारला आहे आणि त्यामुळे पूर्व भारतामध्ये बऱ्याच प्रमाणात बाष्प पोचत आहे बंगालच्या उपसागरातलं आणि त्यामुळे त्या ठिकाणी पाऊस आहे. राज्यातही काही प्रमाणात बाष्प पोचतंय आणि हवेचे हे जोडशेचा किंवा कमी पट्टा असल्यामुळे काही ठिकाणी पावसासाठी वातावरण अनुकूल आहे. काल लातूर असेल, धाराशिव असेल, नांदेड असेल या जिल्ह्यांमध्ये बऱ्यापैकी पावसाच्या नोंदी झालेल्या आहेत. तुमच्याकडे पाऊस झाला असेल तर नक्की कळवा. सकाळची सॅटेलाईट इमेज जर पाहिली तर गडचिरोलीच्या दक्षिण भागात काही अंशी ढगाळ वातावरण, क्वचित हलके थेंब एखाद दुसऱ्या ठिकाणी पडले असतील. या व्यतिरिक्त वर्धा, नागपूर, अमरावती, यवतमाळ या ठिकाणी ढगाळ हवामान आहेत काही अंशी. तसंच सोलापूर, धाराशिव, सातारा येथे काही अंशी ढगाळ वातावरण, नाशिककडे काही अंशी ढगाळ वातावरण आहे. मात्र या ढगाळ हवामानातून सध्या तरी विशेष पावसाचा अंदाज नाही. आणि आपण जिल्हानिहाय पाहूया, नंतर तालुक्यानिहाय पाहूया की कुठे पाऊस शक्यता किंवा गारपीट शक्यता अधिक आहे. जिल्हानिहाय पाहिलं तर भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस शक्यता अधिक आहे किंवा गारपीट शक्यताही राहील. नागपूर, वर्धा, यवतमाळ, नांदेडच्या एक दुसऱ्या भागांमध्ये सुद्धा हलका मध्यम पाऊस होण्याची शक्यता ही राहील. तर स्थानिक वातावरण तयार झालं तर लातूर, धाराशिव या ठिकाणी किंवा नांदेडचे राहिलेले भाग या ठिकाणी किंवा अमरावतीचे राहिलेले भाग स्थानिक वातावरण तयार झालं तरच थोडाफार पाऊस शक्यता आहे, अन्यथा पाऊस शक्यता नाही. राज्याच्या इतर ठिकाणी सुद्धा पावसाचा जास्त अंदाज नाही. काही अंशी ढगाळ वातावरण होईल, मात्र पावसाचा अंदाज इतर जिल्ह्यांमध्ये नाही. तालुकानिहाय जर पाहिलं तर पाऊस शक्यता किंवा गारपीट शक्यता अधिक असणारे जे काही तालुके आहेत त्यामध्ये चामोर्शी, त्यानंतर त्याला लागून असलेला गोंडपिंपरी, इकडे अजून आरमोरी, देसाईगंज, अर्जुनी मोरगाव, देवरी या तालुक्यांमध्ये गारपीट शक्यता अधिक आहे. तसेच लखंडूर, पावनी या ठिकाणी सुद्धा किंवा चिमूर, नागाभीरच्या आसपासही, सिंदेवाहीच्या आसपासही गारपीट शक्यता अधिक आहे. चंद्रपूरमध्ये सुद्धा गारपीट शक्यता ही अधिक आहे किंवा पाऊस शक्यता अधिक आहे. जिवतीकडे सुद्धा पावसाची शक्यता अधिक आहे. कोरपनाका सुद्धा पाऊस शक्यता अधिक प्रमाणात सध्या दिसत आहे. हे जे काय आपण तालुके सांगितले या ठिकाणी पावसाची शक्यता अधिक आहे किंवा गारपीट शक्यता अधिक आहे. बाकी इतर जर सांगितलं की जिल्ह्यातील नागपूर, वर्धा, यवतमाळ, नांदेडच्या एक दुसऱ्या भागांमध्ये थोडाफार प्रमाणातच पाऊस शक्यता राहील. इतर ठिकाणी विशेष मोठा पावसाचा अंदाज नाही. सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.